बीडच्या माजलगाव तालुक्यामध्ये सलग चौथ्या दिवशी दमदार पावसानं हजेरी लावली आहे. तेलगाव, साळेगाव, दिंद्रुड या परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह धुवाधार पावसानं बॅटिंग केली आहे. मागील 4 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसानं नदी नाले ओसंडून वाहत आहेत. चौथ्या दिवशी साळेगाव येथील सरस्वती नदी पात्र सोडून वाहत आहे. यामुळं मात्र स्थानिक नागरिकांचा माजलगावशी संपर्क तुटलेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सरस्वती नदीवरील पुलाची पुनर्बांधणी करावी अशी मागणी स्थानिकांकडून केली जाते. मात्र हा प्रश्न आजही जैसे थेच आहे.
बोला. आज या ठिकाणी साळेगाव नदीत पाणी आलेलं आहे. आज 4 दिवसांनी आमच्या गावाचा संपर्क तुटलेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. रानातील माती वाहून गेलेली, एवढा पाऊस झालेला आहे, तरी आज शासनाचं आमच्याकडे दुर्लक्ष आहे. शासन आज कुठल्याच दृष्टिकोनातून शेतकऱ्याला मदत करत नाही आहे किंवा गावाला मदत करत नाही आहे. बरेचसे शेतकऱ्यांच्या पेरण्या राहिल्यात. या पुलाच्या पलीकडे आमचा बराचसा शिवार आहे. 4 दिवसापासून शेतकऱ्यांना नदीच्या पुला पलीकडे जाता येत नाहीये. शेतकऱ्यांची लागवड रुकलेली आहे आणि बरेचसे अडचणी आहेत गावामध्ये. कोणाची डिलिव्हरी पेशंट असेल, कोणाचा पेशंट असेल तरी आमच्या गावातून इथं पलीकडे जाता येत नाहीये. तरी या पुलाचं काम आम्ही गेली 15 वर्ष झालं शासनापुढे मांडत आहात, तरी ह्या पुलाचं काम झालेलं नाही. आम्ही प्रत्येक आमदारापाशी रडलेला आहात, प्रत्येक आमदारापाशी जाऊन आलेला आहात, तरी आमच्या कुठल्याही आमदारांना आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही. आमच्या कुठल्या शासनाने आमच्या कुठल्या सुविधा दिलेल्या नाहीत. आज शेतकऱ्यांची खूप काही नुकसान आहे. आज आमच्या गावामध्ये तलाठी सुद्धा येऊ शकत नाही. जर एखाद्या ठिकाणी जर एखादा पंचनामा करायचा असेल, जर एखाद्या शेतीचा जर पंचनामा करायचा असेल तर या पंचनामा करण्याकरता शासनाचा कुठलाही एखादा कर्मचारी सुद्धा येऊ शकत नाही गावामध्ये. तरी आमच्या गावानं आमच्या सगळ्या गावाच्या मते या पुलाचं काम तातडीनं करण्यात यावं एवढी आमच्याकडून सगळ्या गावाच्या वतीने शासनाला विनंती आहे. आज.